नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि ह्या वर्षी आपण शोधलेला एक नविन आंबा जो आमरसासाठी, खास आमरसासाठी शोधलेला आहे. ही प्रजाती ही गावठी प्रजाती आहे, म्हणजे जंगलामधून शोधलेला आंबा आहे. साधारण अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम ते 700 ग्रॅमची साईज असणारा हा आंबा पूर्ण गर आहे. सुगंध अगदी मस्त, म्हणजे आपले पायरी आंबा असतो त्याच्यासारखा सुगंध आहे. गर भरपूर, चवीला गोड आहे आणि आमरसासाठी फार सुंदर असा आंबा. ह्या वर्षीची नवीन आपण जी जात शोधली ती म्हणजे ही गावरान आंब्याची आणि खूप सुंदर असा आंबा आहे. याचबरोबर एक मी खवय्यांना सूचना देतोय की <clears throat> यावर्षी मी सर्वे केला सर्व बाजारपेठा, जिथे जिथे फळ मार्केट आहे तिथे, आणि जे आंबे घरी पिकवतात किंवा कशा पद्धतीने पिकवतात त्याचा सर्वे केला. तर मित्रांनो, 90% लोक कार्बाईड, इथ्रिल किंवा कार्बाईडच्या पुड्या याचा वापर करून आंबा पिकवत आहेत आणि हे फार हानिकारक आहे. याच्यापासून वाचायचं असेल तर आपल्याला एक नवीन गोष्ट तुम्हाला शिकवतो की तुमच्या मुलांना, कुटुंबियांना आंबे कापून देत असताना वरचं साल पूर्ण काढून घ्या, वरती वरती साल पूर्ण काढून घ्या आणि मधीचा गर आहे तेवढा कट करून तसाच खायला द्या, डायरेक्ट देऊ नका. बऱ्याच लोकांच्या तक्रारी मी बघितल्या की आंबा आपण कापताना असं सरळ कापतो आणि त्याला सालसुद्धा असतंय आणि साल ओढून आपण आंबा खातो, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे वरती असणारं कार्बाईड, वरती असणारं इथ्रिल हे डायरेक्ट तोंडात जातंय आणि बऱ्याच लोकांचे उष्णतेमुळे तोंड आली, इतका भयानक लोकांना त्रास झाला, अक्षरशः त्यांच्या तोंडामध्ये जखमा झाल्या. तर हे टाळण्यासाठी हा साधा आणि सोपा उपाय की कुठलाही आंबा, आता आपण खात्री नाही सांगू शकत ना की समोरच्याने हा नक्की कशात पिकवलेला आहे हे आपल्याला माहित नाही. दुसरं, जर तुम्हाला आंबे खायचेच आहेत तर कच्चा आंबा घ्या बागेत जाऊन आणि तो घरी आणून पिकवा. म्हणजे तुमची स्वतःची खात्री, तुमच्या कुटुंबाची खात्री, तुम्ही प्रत्यक्ष स्वतः पिकवलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात इथ्रिल किंवा कार्बाईड इतर हानिकारक जे हे आहेत रासायन, ते तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला किंवा तुमच्या आईवडिलांच्या शरीरात जाणार नाही याची तुम्हाला खात्री होईल. तर सगळ्यात सोपा मार्ग, जर तुम्ही बाजारातून पिकलेले आंबे आणत असाल तर त्याची वरची साल काढूनच आपल्या कुटुंबियाला आंबे खायला घाला, अन्यथा सरळ बागांमध्ये जायचं आणि तिथं आंबे जिथं तयार आहेत आंबे अशा ठिकाणाहून कच्चे आंबे आणा आणि घरी पिकवूनच खा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.